तर मित्रहो, आपण आधुनिक भारताचा इतिहास पाहत असताना जो काही घटनात्मक जे आपलं एक कॉन्स्टिट्युशनल डेव्हलपमेंट, घटनात्मक विकास म्हणत होतो, त्या घटनात्मक विकासामध्ये एक सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब आपल्याला किंवा एक घटना आपल्याला दिसून येते, ती म्हणजे कुठली आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं आपल्याला पुढे जातोय. म्हणजे आपण काय पाहतोय की जसं घटनात्मक विकासामध्ये आपण पाहिलेलं आहे की पाठीमागे जसं 1909चा कायदा, 1919चा कायदा मिळालेला आहे, त्यानंतर सायमन कमिशन सारखी घटना घडलेली आहे. पण त्यातला पुढला टप्पा म्हणून आपण सगळ्यात महत्त्वपूर्ण काय पाहतो तर गोलमेज परिषदा, ज्या तीन गोलमेज परिषदा झालेल्या आहेत आणि या तीन गोलमेज परिषदा 1930 ते 1932 या कालखंडामध्ये झालेल्या आपण पाहतो. आता या गोलमेज परिषदांचं महत्त्व जर बघितलं तर या तीन गोलमेज परिषदांनी एक प्रकारे भारताच्या घटनात्मक विकासामध्ये पुढील सुधारणांचा टप्पा दिलेला होता आणि हा एवढा महत्त्वपूर्ण होता की याच्याच आधारावरती 1935चा कायदा हा आपल्याला लागू करण्यात आला किंवा तो भारतीयांना देण्यात आला, ज्याच्यामुळं आपल्याला पहिल्यांदा भारतीयांना प्रातिनिधिक स्वरूपाचं सरकार जे आहे राज्यामध्ये मिळालेलं दिसून येतं आणि 1937ला त्याच्या निवडणुका झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तर हे जे काही सर्व झालं, पुढील काळामध्ये जे काही घटनात्मक सुधारणा आपल्याला भारतीयांना मिळाल्या, प्रतिनिधिक स्वरूपाचं शासन पद्धती काय माहिती झाली आपल्याला, तर हे सगळं या तीन गोलमेज परिषदामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. या तीन गोलमेज परिषदा, Round Table Conference म्हणतो आपण, गोलमेज म्हणजे एका मेजवरती सर्व लोकांनी ज्याच्याशी जे त्याच्याशी रिलेटेड आहेत, म्हणजे ज्याचे स्टेक इन्व्हॉल्व आहेत, त्या सर्वांनी या ठिकाणी एकत्र यायचं, बसायचं आणि त्यांनी त्याच्यातून चर्चा विनिमय करून काय असेल तो मार्ग काढायचा. अशा पद्धतीच्या या तीन गोलमेज परिषदा ज्या आहेत त्या आपल्याला दिसून येतात भारतीय इतिहासामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण अशा. आता जी पहिली गोलमेज परिषद झाली त्या पहिल्या गोलमेज परिषदेचं एक प्रकारे आपण म्हणू शकतो की उद्घाटन जे आहे ते पंचम जॉर्ज यांनी केलेलं होतं, जी 12 नोव्हेंबर 1930 ते 10 जानेवारी 1931 या कालखंडामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. या पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये आपल्याला दिसून येईल की याचं उद्दिष्ट काय होतं, तर याचं सगळ्यात महत्त्वपूर्ण पहिलं उद्दिष्ट होतं ते कुठलं, तर एक राजकीय व्यासपीठ तयार करणं. राजकीय व्यासपीठ म्हणजे काय, चर्चा करायची आहे, वेगवेगळ्या प्रतिनिधींशी चर्चा करायची आहे. कारण काय आहे याच्यामध्ये काँग्रेस आहे, मुस्लिम लीग आहे, त्याचबरोबर जे काही आंबेडकर यांच्यासारखे जे काही दलितवादी नेते आहेत ते आहेत, लिबरल पक्ष आहे, तेज बहादूर जे काही सप्रू म्हणतो आपण लिबरल पक्षांचे, ते अशा वेगवेगळ्या घटकांशी चर्चा करायची आहे, तर त्याच्यासाठी एक व्यासपीठ तयार केलं पाहिजे. आणि तर पहिल्या गोलमेज परिषदेचं पहिलं उद्दिष्ट काय होतं, तर ते म्हणजे व्यासपीठ तयार करणं. कारण भारतामध्ये जे काही स्वशासनाची मागणी होते, जे अगदी आपण पाहतोय की मवाळ युगापासूनच आपल्या भारतीय स्वशासनाची मागणी करत होते वेगवेगळ्या पद्धतीनं. मवाळवाद्यांनी पण तेच म्हटलेलं होतं की आम्हाला जास्तीत जास्त प्रशासनामध्ये आणि शासनामध्ये सहभागी करून घ्या. याच पद्धतीनं पुढे जहालवाद्यामध्ये आपण पाहतोय की स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क म्हटलेला आहे. तर आणि त्याच्यानंतरही पुढे अजून जर आपण पाहतो नॉन कोऑपरेटिव्ह मुवमेंट, महात्मा गांधींनी पहिली जे काही चळवळ चालवली तर ती पण या स्वराज्य हाच घटक होता. थोडक्यात काय आहे की स्वशासनाची मागणी आणि घटनात्मक सुधारणा याच्यासाठी एक राजकीय व्यासपीठ तयार करणं हा याचा एक महत्त्वपूर्ण उद्देश होता. याच्यामध्ये पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये आपण जर बघितलं तर पहिल्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी नव्हते, पण मोहम्मद अली जिना असतील किंवा इतर जे काही घटक आहेत, ब्रिटिश प्रतिनिधी असतील, ब्रिटिश जे काही पार्लमेंट आहे त्याच्यामध्ये एकूण 8 राजकीय पक्ष होते, प्रत्येक राजकीय पक्षानं 2 अशा पद्धतीने एकूण 16 प्रतिनिधी त्यांनी पाठवलेले दिसून येतात आपल्याला. त्याचबरोबर भारतामध्ये 58 प्रतिनिधी ब्रिटिश भारतामधून आलेले होते आणि 16 प्रतिनिधी आहेत ते राजकीय जे भारतातील संस्थानिक होते त्या भारतीय संस्थानिकांनी पाठवलेले 16 प्रतिनिधी होते. असे एकूण 74 भारतामधून आलेले प्रतिनिधी आणि 16 ब्रिटिश प्रतिनिधी आणि त्याचबरोबर मग त्यांचे रॅमसे मॅकडोनाल्ड हे तत्कालीन प्रधानमंत्री, जे काही तिथलं एक नॅशनल गव्हर्नमेंट होतं त्या नॅशनल गव्हर्नमेंटचे प्रमुख म्हणून ते पंतप्रधान होते त्या ठिकाणी, जे कोइल्युशन गव्हर्नमेंट म्हणतो आपण ते होतं. तर या पद्धतीनं आपण पाहतोय की रॅमसे मॅकडोनाल्ड असतील किंवा क्लेमेंट ॲटली जे सायमन कमिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळतात ते, आणि त्याचबरोबर आणखी वेगवेगळे ICS अधिकारी वगैरे अशा पद्धतीने एक गोलमेज परिषद भरली. आणि या गोलमेज परिषदेमध्ये भारताच्या ज्या काही मागण्या आहेत त्या भारतीयांच्या मागण्याबद्दल चर्चा करण्यात आली. पण या गोलमेज परिषदेमध्ये आपण पाहतोय की असं विशिष्ट कुठलीही योजना पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये सादर करण्यात आली नाही. जसं म्हणजे उदाहरण दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं, सेपरेशन ऑफ एक्झिक्युटिव्ह किंवा responsible executive to the legislature. म्हणजे आता जसं आपण पाहतो लोकशाहीमध्ये की लोकसभा ही म्हणजे सॉरी कार्यकारी मंडळ हे लोकसभेला जबाबदार आहे, तसंच अशा या पद्धतीची चर्चा आणि त्याचबरोबर जो दुसऱ्या गोलमेज परिषदे दरम्यान किंवा त्याच्या आधी आपण पाहतो की रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा घोषित केलेला होता, तर ते एक प्रकारे तर अनटचेबल म्हणजे अल्प जे काही अस्पृश्य आहेत त्यांच्याबद्दलचा जो काही एक त्यांना घटनेमध्ये कसं सामावून घ्यायचं आहे काय नाही या दृष्टिकोनातून असे स्पेसिफिक मुद्दे पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये कुठेही आपल्याला दिसून येत नाहीत. पण पहिल्या गोलमेज परिषदेनं काय केलं तर पुढल्या ज्या काही चर्चा होत्या त्या चर्चांसाठी एक पाया घातलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर हे या पहिल्या गोलमेज परिषदेचं महत्त्वपूर्ण योगदान होतं. दुसरी गोष्ट, या गोलमेज परिषदेमध्ये आपल्याला स्पेसिफिक असं कोणत्याही योजनेवरती चर्चा झालेली दिसत नाही. याचं रिझन काय असेल? तर याचं रिझन साधं सरळ एकच होतं की काँग्रेसचा कुठलाही प्रतिनिधी तिथं उपस्थित नव्हता आणि अशा वेळेस काँग्रेसचा प्रतिनिधी जर उपस्थित नसेल तर साहजिकच आहे की चर्चा करण्याला काहीच अर्थ नव्हता, कारण भारतातील सगळ्यात मोठा जो काही लोकांचं प्रतिनिधित्व करणारा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस होता आणि अशा वेळेस काँग्रेसला सोडून कुठलीही योजना आणता येऊ शकणार नाही हे सरकारलाही माहीत होतं आणि त्या परिषदेमध्ये सामील झालेल्या लोकांनाही माहीत होतं. आणि या दृष्टिकोनातून आपण पाहतोय की ही गोलमेज परिषद यशस्वी होऊ शकली नाही. आणि मग याच्यानंतर दुसरी गोलमेज परिषद झाली आणि या दुसऱ्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी किंवा काँग्रेसचा प्रतिनिधी यांनी सामील व्हावं म्हणून या ठिकाणी गांधी आयर्विन करार झाला. हा गांधी आयर्विन करार, यालाच दिल्ली करारही म्हणतात, 5 मार्च 1931ला झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि हा जो करार झाला या करारामुळे दुसऱ्या गोलमेज परिषदेला आपण पाहतोय की काँग्रेससह इतर जे काही पहिल्या गोलमेज परिषदेला उपस्थित नसलेले प्रतिनिधी होते ते या परिषदेमध्ये सहभागी झालेले आहेत. गोलमेज परिषदेला दुसऱ्या सहभागी होण्याच्या आधी काँग्रेसनं ब्रिटिशांवरती एक दबाव आणण्यासाठी म्हणून कराची अधिवेशन बोलवलं. इनडायरेक्टली हे गांधी आयर्विन करार जो होता त्याला एक प्रकारे प्रस्ताव म्हणून मान्यता जो काही आहे त्याला मान्यता द्यायची होती. हा एक म्हणजे फॉर्मल भाग होता या कराची अधिवेशनाचा. पण दुसरी गोष्ट काय या ठिकाणी आपल्याला स्टेटमेंटशिप समजून येते, ती काय आहे तर दुसऱ्या गोलमेज परिषदेला जाण्याच्या आधी सरकारवरती अप्रत्यक्ष दबाव निर्माण करण्यासाठी म्हणून कराची अधिवेशन बोलवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि या कराची अधिवेशनामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण काय मागणी केली असेल तर ती म्हणजे मूलभूत हक्कांची मागणी करण्यात आली. जो आताही आपल्या राज्यघटनेमध्ये आपण पार्ट 3 मध्ये आपण मूलभूत हक्क पाहतोय तर त्याचा उगम काय आहे तो तिथं आपल्याला पाहायला मिळतो. तर इनडायरेक्टली काँग्रेसनं सरकारला सांगितलेलं होतं की आम्हाला तुम्हाला काय द्यायचं आहे तर आम्हाला मूलभूत हक्क पण पाहायचे आहेत. आणि ह्या दृष्टिकोनातून आपण पाहतोय की दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये अल्पसंख्याकांचं प्रतिनिधित्व, भविष्यातील सरकारची रचना कशी असावी आणि त्याचबरोबर मग ते रिस्पॉन्सिबल लोकसभेला असावं, लोकसभा म्हणण्यापेक्षा लेजिस्लेचर विधायकाला याला ते रिस्पॉन्सिबल असावं का कसं असायला पाहिजे, या सगळ्या दृष्टिकोनातून या दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये चर्चा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण घटना काय चेंज झालेली होती तर आता सॅम्युएल हरे हे आपले भारतीय भारत मंत्री होते, ब्रिटिशांचे त्या काळातील भारत मंत्री असल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. आणि या गोलमेज परिषदेमध्ये मग महात्मा गांधी, सरोजिनी नायडू या भारतीय काँग्रेसच्या नेत्यांचं महिलांचं प्रतिनिधित्व म्हणून सरोजिनी नायडू असतील, त्याचबरोबर लिबरलचं प्रतिनिधित्व, त्याचबरोबर भारतीय व्यापारी जे असतील त्यांचं प्रतिनिधित्व, अशा पद्धतीनं ओव्हरऑलच एक संपूर्ण भारतीयांचं खऱ्या अर्थानं यावेळेस पहिल्यांदा रिप्रेझेंटेशन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये. दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जबाबदार शासन पद्धती म्हणजेच भारतीयांना कसं प्रतिनिधित्व दिलं जावं, भारत सरकारची पुढली काय रचना असावी आणि त्याचबरोबर अल्पसंख्याक किंवा दलित यांना कशा पद्धतीनं सामावून घेतलं जावं या दृष्टिकोनातून चर्चा घडणार होती. दुसऱ्या गोलमेज परिषदेला आपण पाहतोय की एक प्रकारे जाती निवाड्याची किनार पण होती आणि त्याच अनुषंगानं आपण पाहतो की रॅम्से मॅकडोनाल्ड यांनी पुढील काळामध्ये जाती निवाडा घोषित केला. त्याच्यानंतर पुन्हा करार झाला जो काही आंबेडकर आणि त्याचबरोबर मदन मोहन मालवीय यांच्या सह्यानुसार ते ठरलं की यांना सेपरेट इलेक्टोरेट न देता राखीव मतदारसंघ रिझर्व्ह इलेक्टोरेट देण्यात यावे. तर अशा पद्धतीनं आपल्याला ह्या दुसऱ्या गोलमेज परिषदेमधील चर्चा आणि त्याचे परिणाम पाहायला मिळतात की या दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये काही करार, निवडणूक प्रक्रिया कशी असावी काय नाही, त्याचबरोबर घटनेची चौकट कशी असावी, मग ती एक संघटनेची चौकट म्हणजे प्रांत आणि केंद्र यांच्यासाठी कशी असली पाहिजे, अशा पद्धतीनं या चर्चा झाल्याचं दिसून येतं. आणि थोडंसं याच्यामध्ये पाहायला मिळतं की थोड्या काही बाबीमध्ये निश्चितच एकरूपता आली किंवा एकवाक्यता आली आणि ही गोलमेज परिषद पहिल्यासारखी न ठरता थोडीशी पुढे सरकल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर तिसरी गोलमेज परिषद जी आहे ती नोव्हेंबर 1932 ते डिसेंबर 1932 या कालखंडामध्ये भरलेली होती. याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जास्त काही नाही आहे तर फक्त 46 प्रतिनिधी या गोलमेज परिषदेमध्ये हजर होते आणि या 46 प्रतिनिधींनी पहिल्या दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये त्यानंतर सायमन कमिशनचा अहवाल, त्यानंतर जो श्वेतपत्र ब्रिटिश संसदेनं सादर केलेलं होतं, हे या सगळ्यामधून एक अंदाजिक असा एक रिपोर्ट तयार केला आणि तो रिपोर्ट म्हणून आपण पुढील काळामध्ये काय पाहतो, 1935चा कायदा, भारत सरकार अधिनियम 1935 जो आहे तो लागू झाल्याचं पाहायला मिळतं. तिसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये स्वराज्यासाठी विविध प्रस्ताव आणि फ्रेमवर्क याच्यावरती अंतिम चर्चा झाली आणि या गोलमेज परिषदेनं आपल्याला काय दिलं तर आपण पाहतोय की जरी स्वातंत्र्य मिळालं नसलं या ठिकाणी तरी पण भारत सरकार कायदा 1935 आला आणि भारत सरकार 1935 हा कायदा काय सांगतो तर इथून एक प्रकारे सरकारला पाठीमागे जाता येणार नव्हतं, पुढंच सरकायचं होतं. म्हणजेच जवळपास आपण म्हणतोय की प्रतिनिधिक स्वरूपाचं शासन पद्धती 1935च्या कायद्यानं भारतीयांकडे सुपूर्द केली. भले ती स्वातंत्र्यासारखी नसेल, पण निश्चितच स्वातंत्र्याच्या जवळ पोहोचणारी सारखी आपल्याला 1935च्या कायद्यानं एक प्रकारे एक शासन पद्धती दिल्याचं पाहायला मिळतं. तर ही या तिसऱ्या गोलमेज परिषदेचा किंवा एकूणच सर्व गोलमेज परिषदेचा एक वारसा आपण म्हणू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पुढील काळामधील ज्या काही राजकीय वाटाघाटी असणार आहेत त्या राजकीय वाटाघाटींना मार्ग मोकळा करून दिला या तीन गोलमेज परिषदांनी. गोलमेज परिषदामध्ये आपण काय पाहतो की काय मोठी आव्हाने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. एक तरी ही जटिल राजकीय जे काही स्टॅग्नन्सी आलेली होती, म्हणजे भारतीय म्हणायचे की आम्हाला हेच पाहिजे, ब्रिटिश म्हणायचे की आम्हाला हे देता येणार नाही. हा जो भाग होता हा कुठंतरी वाटाघाटीच्या टेबलवरती तरी येऊन बसले किंवा हा पाहूया, तुम्ही थोडीसं माघार घ्या, आम्ही थोडीशी माघार घेतोय, अशा पद्धतीने या वाटाघाटींसाठी एक व्यासपीठ तरी आलं. राजकीय विचारधारा आणि सहभागी पक्ष होते यांच्यामध्ये ज्या काही गुंतागुंती होत्या त्या सोडवण्यासाठी प्रयत्न तरी सुरू झाले. हा एक पहिला सगळ्यात महत्त्वपूर्ण एक हे या गोलमेज परिषदेने केलेलं पाहायला मिळतं. दुसरं काय होतं की भारतामध्ये विविध धर्म, वंश, वेगवेगळे समुदाय अस्तित्वात होते आणि मग या सगळ्यांसमोर सगळ्यांना कसं सोबत न्यायचं हा एक मोठं आव्हान होतं. तेही या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या गोलमेज परिषदेमधून पुढं सुटलं किंवा सरकत गेलो हे एक पाहतो आपण. आणि आपण आणखी एक काय महत्त्वपूर्ण आव्हान या परिषदेमध्ये पाहतोय की जसं विन्स्टन चर्चिल यांच्या पक्षाची थोडीशी आडमुठ.